तारीख होती बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस. विशाल गवळी हा नेहमीप्रमाणे हा एक कुख्यात गुंडच म्हणावा लागेल. तीन वर्षात सहा वेगवेगळ्या केसेस त्याच्यावर दाखल होत्या आणि तो नुकताच जामिनावरती सुटलेला होता, बाहेर आला होता. आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी लगेच एक अशी अपकृत्य केलं, असा गुन्हा केला आहे की त्याला आता माफी होऊ शकत नाही. माहीत नाही असे गावगुंड कशाप्रकारे गुन्हे करतच असतात, गुन्हे करतच असतात. आणि आपली न्यायदेवता आपण ज्याच्यावर विश्वास ठेवतो ती त्याला सोडून देतात, कुख्यात गुंडांना सोडून देतात. जे अन्याय करतात, अत्याचार करतात, लहान मुलींची छेड करतात, विनयभंग करतात, त्यांच्या विरुद्ध असे गुन्हे असून पण ते दोन आणि तीन वर्षात बाहेर कसे येऊ शकतात? आणि ते बाहेर सोडल्यानंतर ते परत कसे आपलं आपलं अपकृत्य करायला कसं मागे पुढे पाहत नाही आणि गुन्ह्यांची त्यांची संख्या वाढतच जाते, हे या घटनेतून कळेल. तसाच हा विशाल गवळी कल्याणमध्ये राहणारा कोळसेवाडी परिसरातील एका तेरा वर्षाच्या मुलीला कसं फूस लावून अपहरण करून त्याच्या राहत्या घरात घेऊन जातो आणि तिच्यावर बलात्कार करून अपकृत्य करून तिला कसे जीवे मारतो, ही घटना तुमच्या काळजाचं पाणी करेल. आपली सरकारी न्यायव्यवस्था कशी निकृष्ट दर्जाची आहे. एखाद्या लायसन नसणाऱ्याला पकडते आणि त्याला पाच वर्ष जेलमध्ये टाकते, पाच हजार दंड करते. आणि जे मर्डर करणारे, खून करणारे, अत्याचार करणारे, विनयभंग करणारे, महिलांची छेड करणारे, भांडणं करणारे, चोरी करणारे त्यांना सहा महिने सोडून देतात दुसरा गुन्हा करण्यासाठी. ही तेरा वर्षाची मुलगी वीस रुपये घेऊन मम्मीकडून बाहेर गेली दुकानात खाऊ घेण्यासाठी आणि ती गेली ती गेली. हा जो विशाल गवळी हा नराधम आहे, नुकताच जेलमधून सुटला आणि त्याची नजर तिच्यावर पडली आणि त्याने तिला आपल्या गाडीत कोंबून त्याच्या राहत्या घरी घेऊन गेला आणि तिच्यावर अत्याचार अत्याचार केला, अपकृत्य केलं. विचार करा, ती कवळी तेरा वर्षाची मुलगी त्याला कसं सहन केली असेल. तो गेंड्यासारखा माजलेला, सांडासारखा, बोकडासारखा माजलेला, जेलमधून सुटून आलेला आणि पुन्हा तो अशी कृती करायला कसं त्याचं मन हे झालं? म्हणजे ते काय कुणाचा धाकच राहिलेला नाही या जगामध्ये. कशी आपली न्यायव्यवस्था काम करते? ते तेरा वर्षाच्या मुलीवर त्यांनी सर्व काही त्याची हवस मिटवली, त्याची भूक मिटवली, ती त्याला झेलू शकली नाही, तशीच अर्धमेली अवस्थेत होती. तर त्यातला प्रश्न पडला, आता हिला जर मोकळं सोडलं तर ही पुन्हा पोलीस स्टेशनला जाईन, तिच्या घरी सांगेल, पुन्हा पोलीस त्याला पकडून पुन्हा जेलमध्ये टाकतील, फार तर फार काय तो पुन्हा सुटून दोन तीन महिन्यात येईल. तर त्यांनी त्या मुलीला जिवंत सोडण्यापेक्षा तिचा खून केला आणि तिला एका सुटकेसमध्ये मोडून तोडून भरली. आणि बायको जेव्हा त्याची बँकेमध्ये कामाला होती, ती ऑफिसमधून बाहेर घरात आली तेव्हा त्याने तिला झालेला प्रकार सांगितला. आणि विशेष म्हणजे त्या बायकोनं पण त्याला या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी सहकार्य केलं, त्याची मदत केली.
तेव्हा त्या विशाल गवळींनी त्याचा मित्र असणारा रिक्षावाला त्याची रिक्षा बोलावली आणि त्या तिघांनी मिळून तो मृतदेह सुटकेससह रिक्षात टाकला आणि एका स्मशानभूमीच्या जवळ फेकून दिला. आणि इकडं त्या आईवडिलांचे <clears throat> आईवडिलांचे किती बिकट हाल झाले असतील तुम्ही विचार करा. जेव्हा आपली मुली घरगा घरात आली नाही आहे, एक रात्र होऊन गेली, तेव्हा त्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार केली कल्याणच्या आणि तेव्हा ते तपासात उघड झालं की ही मुलगी आणि या विशाल गवळीचं घर जवळच होतं, तर तिथे रक्ताचे काही डाग पडलेले होते. त्याच्यावरून त्यांनी त्या विशाल गवळीच्या बायकोला अटक केली. तिला विचारलं तर तिनं सर्व सांगितलं का हो, हा हा बलात्कार आणि हा मर्डर माझ्या नवऱ्याने म्हणजे विशाल गवळी यांनी केला आहे. आणि त्या विशाल गवळीचे तीन लग्न झालेले अगोदरच, हे चौथं लग्न होतं. तेव्हा त्या त्याच्या बायकोनं सांगितलं की हो, माझ्या नवऱ्यानंच केलेलं आहे. ती कबूल झाली आणि त्यांनी सर्व घटनाक्रम सांगितला का त्या कशा मुलीला त्यांनी पळून आणली, किडनॅप करून आणली आणि इथं आपल्या घरात ठेवली आणि तिच्यावर बलात्कार करून त्याची हवस शांत झाल्यानंतर त्यांनी तिचा मर्डर करून आम्ही इथं इथं टाकून दिली. विचार करा कसं कसं त्यांचं मनाला समाधान भेटतं असं कृत्य करून. आणि आपली न्यायव्यवस्था मर्डर करणाऱ्याला, हत्या करणाऱ्याला, बलात्कार करणाऱ्याला कसं सोडून देते? सामान्य ते बाहेर येतात, दुसरा गुन्हा करायला तयार होतात. सामान्य नागरिकासाठी खूप कडक कायदा आहे, पण असा जो गुन्हा करणारे माणसं आहेत, हत्या करणारे माणसं आहेत, त्यांना असं वाऱ्यावर सोडलं जातं. आत घेतले सोडले, आत घेतले सोडले, काय चाललंय काय? तेव्हा त्या बायकोनं सांगितलेल्यानुसार तपास पोलीस करतात आणि हा आरोपी विशेष म्हणजे बलात्कार करून, मर्डर करून त्याच दिवशी एका दारूच्या बेर बेरबारमध्ये जातो, बेअर शॉपमध्ये जातो आणि दारू विकत घेतो. आणि त्याच्या चेहऱ्यावर थोडी पण तीळ मात्र पण एक शंकाही नव्हती किंवा दुःखही नव्हतं का आपण काहीतरी मोठा कांड केलाय म्हणून. कसं असं होऊ शकतं? मर्डर केलाय, बलात्कार केलाय, हत्या केली आणि दारू पितोय, मस्त मोकाट फिरतोय. त्यांनी स्वतःला लपवण्यासाठी आपला पेहराव जे राहणीमान आहे तो बदलण्याचा प्रयत्न केला. तो त्याची सासरवाडीला बायको केले, त्याच्या सासरी गेले तेव्हा त्यांना कळलं का हा इथं आहे. तो दुकानातून बाहेर येतोय, तेच पोलिसांनी त्याच्या मुसक्या आवळल्या, पकडला. परंतु माहीत नाही आता किती दिवस आत राहील काय, तरी पण त्याचा ॲटिट्यूडपणा कमी होत नव्हता. असले फोटो पाहिले असतील तुम्ही, मैं फिर आऊंगा, मैं फिर आऊंगा, मी परत येईल, मी परत येईल आणि पुन्हा गुन्हा करेल, पुन्हा गुन्हा करेल. त्याला माहीत होता, त्याला कॉन्फिडन्स आहे की मी आत गेलो तरी कितीक दिवस राहील, पाच वर्ष, तीन वर्ष, दोन वर्ष, सहा महिने. आणि विशेष म्हणजे त्याच्यावर तीन वर्षामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे नऊ गुन्हे दाखल होते. त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये पण एक विनयभंग केला होता, एका मुलीची छेड छेड काढली होती, तिच्या मागे लागला होता स्कूटीवरून.
आणि एक जबरी चोरीचा पण गुन्हा आहे. तरी पण तो बाहेर आला, जामिनावरती बाहेर सुटला सहा महिन्यात आणि पुन्हा नवीन ही हत्या केली. पोलिसांनी जेव्हा त्याला पकडलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती कुठलाही लाजिरवाणपणा नव्हता, कुठलंही कृत्य वाईट केलं त्याने असं त्याच्या चेहऱ्यावर नव्हतं. परंतु हा कॉन्फिडन्स होता की मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल. कुणाच्या सपोर्टने हे सगळं चालतंय? आपली भारतीय न्यायव्यवस्था कशी अशा दुष्कर्म करणाऱ्या व्यक्तींना कसा सपोर्ट करते, कसे त्यांच्या बाजूनच कायदा आहे हे त्यांना जाणून देते आणि अजून दुसरा अजून दुसरा काहीतरी गुन्हा करण्यासाठी कसं प्रवृत्त करते, हेच या घटनेतून सिद्ध झाले. एका तेरा वर्षाच्या मुलीवर, अहो आताचे गुन्हेगार म दोन वर्ष पाहत नाही, तीन वर्ष नाही, पाच वर्ष नाही, मुलींचं वय बघत नाही, म्हातारे माणसं पाहत नाही, सत्तर वर्षाची सुद्धा महिला पाहत नाही. कसं हे कृत्य करते ना आपली भारतीय न्यायव्यवस्था काही न करता दोन आणि तीन वर्षात त्यांना सोडून देते, परत दुसरा गुन्हा करा. आंदोलनं करून त्यांना हे करून ते करून फाशीची शिक्षा द्या हे म्हणून प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आता भरपूर ठिकाणी कल्याणमध्ये असं चाललं आहे का याला निषेध चालू आहे, तुम्ही याला फाशी द्या, त्याचा एन्काउंटर करा, फार तर फार काय होईल.